साधारण चार महिन्यापूर्वी आमचे ऐंशीच्या दशकातले सगळे खेळाडू एकत्र आलो होतो आम्ही. आणि मग चर्चा करताना एक विषय निघाला की पूर्वीचे खेळाडू नवीन पिढीला माहिती नाहीत, त्यांचं कर्तृत्व माहिती नाही. तर ह्यासाठी ऐंशीपासून दोन हजारपर्यंत जे काही खेळाडू खेळले, त्यांनी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव रोशन केलं आहे, अशा सगळ्या खेळाडूंना एकत्र आणून एक गेट टुगेदर करायचं आणि त्यात नवीन खेळाडूंना पण बोलवायचं. म्हणजे त्या अनुषंगाने नवीन पिढीला जुन्या लोकांची ओळख होईल, त्यांना काही मार्गदर्शन हवं तर आमचे खेळा खेळाडू जुने आहेत ते देतील. आणि सगळे जिल्ह्यात एका ठिकाणी कुठेतरी जमावेत आणि तिथे सगळ्यांनी एकत्र येऊन एक गेट टुगेदर करून तिथे प्रत्येकाने आपले अनुभव शेअर करावेत, त्या खेळाचा, त्या ज्ञानाचा पुढे काय उपयोग झाला, किती खेळाडू आपण तयार केले. आज आपल्याकडे काय झालं आहे, खेळाडू भरपूर आहेत, पण त्या खेळाडूंना पुढे मार्गदर्शन द्यायला वेळच नसतो. त्यासाठी काय करता येईल, पुढील पिढी घडवताना आता काय झालं आहे, पूर्वी खेळ कबड्डीला एवढा स्कोप नव्हता. म्हणजे आम्ही खेळायचो म्हणजे काय, जिल्हास्तर, तालुकास्तर, जिल्हास्तर आणि राज्यस्तर, हेच. बाकी कुठले असे प्रायव्हेट गेम नसायचे. आता प्रो कबड्डीमुळे मुलांना भरपूर स्कोप आहे. पण होतं आहे कसं, त्याच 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 त्या फक्त टी व्हीत बघून पण आणि काय आमच्या खेळाडूकडे भरपूर स्किल आहे. आता आमच्या त्यावेळच्या पिच्यात एक आमचा विनायक पराडकर, त्याचं असं स्किल होतं आमच्या कॉलेजच्या गेममध्ये की आम्ही मोठ्या मोठ्या संघांना युनिव्हर्सिटीत मारलं. मधली पकड कोणालाच माहिती नव्हती मधली पकड काय. साधारण कसं असतं, तीन दोन दोन ह्याच्या पलीकडे कबड्डी नाही. त्या ठिकाणी मधल्याने पकड करायची, इकडच्यानी कॉर्नर मारला की ह्यांनी कव्हर करायचं. पण मी इकडे उजव्या बाजूला असायचो, हा इकडे असायचा, आणि कोण मला मारायला आलं की मी चुकवायचो आणि मग परत तो धावून पाठी जाताना हा मध्येच घुसायचा पटात, त्याच्यात ह्यानी मनी पण नसायचं आणि मग सगळ्यांनी कव्हर करायचं. अशा करून आम्ही भले भल्या संघांना मात दिली. म्हणजे ते अनऑर्थोडॉक्स म्हणतात तसा प्रकार होता तो, तो काय खेळातला हे नव्हे, पण तो सुद्धा प्रकार नंतर इतका लोकप्रिय झाला की बरेच जण ते शिकले. असे बरेच स्किल असतात ह्या प्रत्येक खेळाडूकडे जुन्या भरपूर स्किल आहेत, पण ती नवीन पिढीला हस्तांतरित झाली नाहीत. तर त्या दृष्टीने आम्ही एक विचार केला आणि सगळ्यांचं मनोगत ऐकून काय करता येईल आपल्याला, आणि हे आपण जी आता आम्ही गेट टुगेदर होणार आहोत त्याच्यानंतर आम्ही एक कॉन्क्रीट असं हे करणार आहोत की दर तालुक्याला तालुक्याला एक संघटन बांधायचं आणि तिथे दर महिन्याला एक मिटिंग ठेवायची आणि त्यात त्यांना मार्गदर्शन करायचं नवीन खेळाडूंना. अशा रीतीनं हे आम्ही ठरवलं. ठरवल्यानंतर सगळ्यांनी त्याला होकार दिला आणि मग आम्ही म्हटलं प्रत्येक तालुका तालुका त्याप्रमाणे आम्ही प्रत्येक तालुक्याला गेलो, तिथल्या खेळाडूंना गाठलं, त्यांना सांगितलं ही पार्श्वभूमी, सगळ्यांना अतिशय आवडली आणि मग सगळ्यांनी मिळून म्हटले याचं मूर्त स्वरूप आलंच पाहिजे. त्या दृष्टीने आम्ही हा एकोणतीसचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
ते जे आम्ही करत असताना आम्हाला एक खंत जाणवली की कबड्डीचे खेळ आत्ताचे आम्ही जे बघतोय, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय किंवा जिल्हास्तरीय म्हणा किंवा रा राज्यस्तरीय, तर त्याच्यामध्ये आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या खेळाडूंचा काही ठाव ठिकाणा लागत नाही आहे. खेळाच्या बाबतीत तसा विचार करता करता जावेद सर आणि मी, आम्ही दोघांनी विचार केला की काहीतरी आपण केलं पाहिजे. मग काय करूया, खेळाडूंना किंवा इतर क्रीडा नागरिक जे कोण आहेत त्यांना कसं जवळ करता येईल, यासाठी आम्ही दोघांनी एका ठिकाणी बसून चर्चा केली आणि त्याच्यातनं गेट टुगेदर एक मेळावा आपण आयोजित करूया, सगळ्या खेळाडूंना आमंत्रित करूया आणि आमंत्रित करून आपल्याला काय निष्पन्न करायचं आहे, तर आपल्या जिल्ह्यातील खेळ, खेळाडू, शिस्त, त्यांचे संस्कार हे पहिले आपल्याला विचारात घेता आले पाहिजेत. कारण खेळ आता होतोय बऱ्याच ठिकाणी, पण त्या खेळाला हवी आहे तशी प्रेक्षकांची गर्दी मिळत नाही. सामने आणि खेळाडू यांचं आयोजन कुठे ताळमेळ दिसत नाही. हे थोडंसं अजूनही कसं खेळ चालू असला तरी आता जीव राहत नाही म्हणून आम्ही ते बघण्यासाठी जातो, पण ते वेळेत कधी होत नाहीत. आणि खेळामध्ये बघितलं तर बऱ्याचशा गोष्टी खेळाच्या झटापटी सोडून अंतर्गत झटापटी जास्त होतात, त्यामुळे हे कुठेतरी रोखलं पाहिजे. आपल्या जिल्ह्यातील खेळाडू चमकले पाहिजेत, राज्य राष्ट्रीय स्तरावरती पोहोचले पाहिजेत. या खेळाचं प्रेम ज्यावेळी आम्ही खेळत होतो त्या आम्हाला मैदान कमी पडायचं आणि प्रेक्षक जास्त घुसायचे आतमध्ये, एवढी गर्दी असायची. आता ती गर्दी थोडी कमी झाली आहे, म्हणून आम्ही तो विचार केला आणि सगळ्यांना आमंत्रित करण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला प्रकाशराव बिद्रे, विनायक पराडकर, आमचे जुने जाणते खेळाडू राणेसाहेब यांच्याशी सगळ्यांशी फोनवर संपर्क साधून एक ठिकाणी आम्ही जमा झालो आणि एक पहिली बैठक झाली आणि पहिल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्याचा आम्ही पवित्रा घेतला. याच्यामध्ये आता आम्ही जे निष्पन्न करतोय, राणेसाहेबांनी सांगितलंच आहे, खेळाच्या खेळाचं महत्त्व पहिलं आपल्याला सगळ्यांना समजून सांगता यावं, कारण खेळ हा बऱ्याच ठिकाणी खेळून तो सोडला जातो, त्याचं भविष्यात काहीच होत नाही. आमच्या वेळी ज्यावेळी आम्ही खेळत होतो त्यावेळी सागर बांदेकर याच्या माध्यमातून का होईना पण हिंदुस्थान एरोनॉटिक्स या खेळामध्ये, या कंपनीमध्ये माझ्यासारख्या माणसाला सर्व्हिस मिळाली. एस पी साहेबांनी स्वतः विचारलं की तुम्ही पोलीसमध्ये भरती होणार का?
अशा जवळजवळ सात आठ नोकऱ्या केल्या मी या खेळाच्या जीवावर. आणि आजच्या तरुणांना एकही नोकरी भेटत नाही, त्यांना रोजगार मिळत नाही. तर हा एक गंभीर बाब आहे, गंभीर विषय आहे. म्हणून आम्ही लोकांनी असा विचार केला की मेळावा घ्यावा, मेळाव्यामध्ये चर्चा करावी, चर्चेतनं काय निष्पन्न होईल, आपण समाजाचं देणं आहोत अजूनही, तर ते देणं आपल्याला कसं फेडता येईल, तर याच्यासाठी आमचे जास्तीत जास्त प्रयत्न आहेत. आज जिल्ह्यामध्ये नाही म्हटलं तरी दीडशे खेळाडूंना आम्ही कॉन्टॅक्ट केलं, दीडशे खेळाडूंशी आम्ही संबंधित राहिलो. तसं बघितलं तर आजही आमचं प्रेम, जुन्या खेळाडूंचं आजही आमचं जे प्रेम आहे ते आम्हाला आजही दिसून आलं. जवळजवळ वीस वर्षानंतर त्या कालावधी आजही या प्रेमाला ऊत आला आहे आमच्या ह्याच्यात. वाट बघत होते आमची लोकं सगळेजण, तीस वर्षानंतर सॉरी वाट बघत होते. वेंगुर्ला, कणकवली, त्याच्यानंतर कुडाळ, मालवण, देवगड अशा ठिकाणी आम्ही ज्या ज्या ठिकाणी पोहोचलो, जायला थोडासा उशीर झाला पण त्या ठिकाणी लोक आवर्जून वाट बघितली. आमचा त्या ठिकाणी थोडंसं मानापानाचा विषय पण झाला. आणि आजही सगळे लोक आमचे रिस्पेक्टेड आहेत, प्रामाणिक आहेत, शिस्तबद्ध आहेत. त्यावेळी एक खेळ मला म्हणजे या खेळामध्ये मला एक जाणवतं की आमचा वरिष्ठ खेळाडू जे कोण आहेत यांच्या शब्दाच्या पुढे जाता येत नाही आम्हाला. प्रॅक्टिस म्हणजे प्रॅक्टिस, सराव करायचा म्हणजे करायचाच आणि त्या ठिकाणी हजर राहिलंच पाहिजे. हे एक आम्हाला चांगलं बंधन होतं, ती एक शिस्त होती आणि त्या शिस्तीमुळे आमचा खेळ आणि एक प्रकारचा आमचा एक परिवारच असा जमला की जेणेकरून आम्हाला असं वाटतं की नाही बा अमक्या माणसाला भेटल्याशिवाय जमणार नाही, तमक्या म्हटल्या माणसाला भेटल्याशिवाय जमणार नाही. आणि आजही ज्या ज्या गावामध्ये आम्ही जातो त्या त्या गावामध्ये आमचा आदर सत्कार केला जातो. असं हा एक साधारणसा विषय आहे. तर याच्यासाठी आम्हाला गेट टुगेदर किंवा स्नेह मेळावा घेणं फार गरजेचं वाटलं.
केलं आहे. त्याच्या त्या संदर्भातच आम्ही ह्या विषयासाठी आम्ही सर्व एकत्र आलो. ह्यामध्ये जेवढे खेळाडू आहेत, जावेद शेख असतील किंवा वसंत असतील किंवा राणेसाहेब असतील, असे मातब्बर खेळाडू त्यावेळी पूर्वी होते. परंतु त्यावेळी कबड्डीला प्रसार माध्यम नव्हतं, दिशा नव्हती आणि त्यात करून सिंधुदुर्ग जिल्हा हा मागास होता. झालंय कसं की आम्हाला पाठबळ नसल्यामुळे येथील खेळाडू हे मोन्या मुंबईसारखे जाऊन तिथं चमकायचे. उदाहरणार्थ सागर बांदेकर. सागर बांदेकर हे आमचा सुपुत्र सिंधुदुर्गाचा राष्ट्रीय खेळाडू झाला, परंतु त्याला आधार मुंबईचा किंवा पुण्याचा घ्यावा लागला, कर्नाटकचा घ्यावा लागला. ह्या दृष्टिकोनातून आत्ताही खेळाडू आहेत. त्यावेळी आम्ही सर्व जुने खेळाडू एकत्र येऊन असं एक व्हिजन बनवतो आहे की खेळाडू घडवतेवेळी आमच्या वेळची परिस्थिती वेगळी होती. समजा आम्ही कबड्डी खेळलो तर आई वडील पहिला विरोध करायचे, तुला व्हिजन नाही. शिक्षक विरोध करायचे, तुला व्हिजन नाही म्हणून. आता व्यावसायिकपणा आहे, त्याचं भविष्य घडू शकतं आहे. म्हणून सर्व मातब्बर मंडळी आम्ही एकत्र असं ठरलं की आपण एक दिशा दिली पाहिजे. तुम्ही जो प्रश्न आता विचारला तो फार फार महत्त्वाचा प्रश्न आहे की करून इच्छा असूनसुद्धा आपण त्या प्रकार तिथपर्यंत पोचू शकत नाही. कारण ज्या प्रकारचं ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दोन्ही संघटनांमध्ये अगदी शीतयुद्ध चालू आहे, त्याला पाठबळ देणारे लोकसुद्धा इथे आहेत, विरोध करण्याचे लोक आहेत इथे आहेत. नुकसान खेळाडूंचं होतं आहे. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ही साधारणतः हा जो तालुका आहे, मालवण तालुका आहे, वेंगुर्ला तालुका आहे, सावंतवाडी तालुका, ही खेळाडूंची खाण आहे. परंतु एकामेकाला पाठी खेचण्याच्या पाठीमागे गुणवत्ता असूनसुद्धा खेळाडूंना डावललं जातं आहे, ही रूपरेषा आहे. त्यामुळे झालं कसं, नंदन वेंगुर्लेकर असतील, जावेद शेख असतील, प्रकाश बिद्रे असतील, आम्ही सर्व एकत्र येऊन काही गोष्टी ज्या प्रकारे शासनाच्या निर्देशनात आणून देता येईल त्या प्रकारे प्रसाद आर्लेकर असतील त्याप्रमाणे आणून दिलेलं आहे. आम्हाला इथं कुठल्या प्रकारचा वाद घालायचा नाही, परंतु ज्यावेळी गुणवत्ता असूनसुद्धा खेळाडूवर ज्यावेळी अन्याय होतो त्यावेळी आवाज उठवण्यासाठी आम्ही इथं आलो आहोत. हे आमचं फार मोठं व्हिजन आहे. आता भविष्यात जे काय आम्हाला करायचं असेल, कारण आता झालं कसं की कोर्टामध्ये केस झाली, त्यामुळे तुम्ही म्हणताय तसं ज्यांचं ते फाउंडेशन मेंबर होते, ज्यांनी ही फेडरेशन स्थापन केली, त्या लोकांना सुद्धा मयत दाखवलं गेलं. त्याच्या आजारानंतर त्याच्यावरती धर्मादाय ॲक्शन घेतली, त्याला आम्हाला कुठेतरी यश येते. मुद्दा असा आहे की जर समजा भविष्यात आम्हाला काहीतरी कबड्डीसाठी मुलांसाठी करायचं असेल तर एका मताने एकत्र आलं पाहिजे. आज सकाळीच काल सकाळीच मला गोगटे साहेबांचा फोन आला, अजित गोगट्यांचा फोन आला. मला म्हणाले गोगटे साहेब की अनिल त्याच्यात तू लक्ष घाल, ते असोसिएशन बाजूला राहून दे, फेडरेशन बाजूला राहून दे, आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारची स्पर्धा करूया. तर मी त्यांना सांगितलं, साहेब मी उद्याच आमची प्रेस आहे, सर्व जुने खेळाडू एकत्र येतो आहे, आपण ह्याच्यात काहीतरी पॉझिटिव्ह करूया, परंतु भविष्यात कुठल्याही खेळाडूला अडचण येता कामा नये, त्याला कोणीही रोखता कामा नये, ह्याची खबरदारी आपण घेऊया. त्याचे त्या संदर्भात आम्ही आता आज आठ दिवस बरोबर एकोणतीस तारखेला जुने जाणते खेळाडू एकत्र येऊन एक व्हिजन बनवतो आहे आणि व्हिजन बनवते वेळी आम्ही कुठल्याही खेळाडूला आपला म्हणून पुढे करणार नाही गुणवत्ता नसेल तर, आणि जो गुणवत्ता आहे त्याला डावलणार नाही. तो आम्हाला आता फेडरेशन आणि असोसिएशन माध्यमातून खेळाडू संघटना ताकदीने उभी राहिली, दोघांच्या व्यतिरिक्त ही तिसरी संघटना एकत्र एकत्र आली आणि खेळाडू संघटनेने असा एक निर्णय घेतला आहे, ज्या ठिकाणी आम्हाला अन्याय झाला त्या कुठल्याही प्रकारची स्पर्धा खेळाडू संघटना खेळणार नाही. लक्षात तुमच्या आलं की खेळाडू संघटना कुठल्याही परिस्थितीत खेळणार नाही, खेळाडू संघटना ही तिसरी पार्टी आहे. खेळाडूच्या लक्षात आलं की आपण कोणाबरोबरही राहिलो तर आपल्याला अन्याय होईल, आम्हाला न्याय मिळणार नाही, ही जी भीती आहे ती त्याच्या मनात निर्माण झाल्यामुळे खरी अडचण खेळाडूंमध्ये झाली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. याचा आपण पत्रकार म्हणून तुम्ही त्याचा खरोखरच पाठपुरावा करायला पाहिजे. तुम्ही जर खेळाडूमध्ये खेळाडू संघटनेच्या मिटिंगला तुम्ही अटेम्प्ट केलात, असे प्रश्न त्यांना विचारला, त्यांना ती अडचण सांगेल सांगतील तुम्हाला. पण होतंय कसं, त्यावेळी आम्हाला व्हिजन नव्हतं, आज व्हिजन आहे, खेळाडूंसाठी व्हिजन आहे. आणि आई वडील स्वतः क्रिकेट असू दे, कबड्डी असू दे, मुलांना सुद्धा पाठवतात. आता जुन्या सिनियर सिटीप्रमाणे आमचे पराडकर साहेब, आम्ही अबाउट फोर्टी फाय सर्व क्रिकेटपटू एकत्र आलो. आज पाच वर्ष झाले, फार मोठे कार्यक्रम होतात, आठ नऊ टुर्नामेंट होतात. आता मी मालवणचं सुद्धा आलो आहे. त्यानंतर मी असं ठरवलं की आम्ही खेळलो आहे म्हणून मुलांसाठी काय, आता चौदा डिसेंबर ते एकतीस डिसेंबरपर्यंत अंडर सिक्स्टीनची टुर्नामेंट बावडीला चालू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अध्यक्ष मी आहे क्रिकेटचा, हौशी क्रिकेट असोसिएशनचा.
आम्ही चालू केल्या टुर्नामेंट, तेच व्हिजन त्याच अँगलने आत्ता ह्या लोकांशी सर्वांशी चर्चा करून मुलांसाठी काय करता येईल, त्यांना एका छत्राखाली कसं आणता येईल काय, हा आमचा प्रयत्न आहे. शासनाचा पाठपुरावा लागतो, त्याला शासनाचं पाठबळ लागतं. आता ॲपलेट आम्ही नसल्यामुळे आम्हाला कुठलेही संघ, समजा आम्ही आता एक संघ दुसरा नेला, आमचं ॲप्लिकेशन संलग्नता नसल्यामुळे आम्हाला स्वीकारत नाही.
तेच तेच म्हणतो, त्याच्यावर काय उपाययोजना
तेच त्या संदर्भात आम्हाला राजकीय पक्षाने राजकीय पाठबळ असणं फार गरजेचं आहे. आणि राजकीय पाठबळ असेल तो ज्या ज्या पक्षाची सत्ता असेल, ज्या ज्या पक्षाचा कार्यकर्ता असेल, त्यांनी तो पाठपुरावा स्वतःहून केला पाहिजे. त्या संदर्भात नंदन वेंगुर्लेकर तुम्हाला फार चांगली माहिती देतील. वीस ते पंचवीस टुर्नामेंट आत्ताही होतात तुमच्या माहितीसाठी. परंतु जर समजा आता ह्या ह्या प्रेसला मी ॲथलेट नसलो तर मला आतमध्ये कोण घेणार नाही हो. शेवटी ह्यांची जबाबदारी आहे मला घ्यायचं की नाही. तसं आम्ही पाठवले घडवले खेळाडू, आमचे सिलेक्शन शासनाने स्वीकारले पाहिजे. आम्ही राज्यापर्यंत गेलो, नंतर मी तुम्हाला माहिती आहे की
कबड्डी प्लेयर एका बॅकिंग हे सगळे जाणते प्लेयर्स होते तेव्हा. तेव्हा ही गोष्ट अशी काही नव्हती, त्याच्यामुळे ते पुढे आले.
तेव्हा काय एवढं नव्हतं, स्पर्धा नव्हती हो.
पण स्पर्धा भरपूर होते, ह्याच्यात स्पर्धा नव्हते, कॉम्पिटिशन नव्हते.
तसं नाही, आता तुम्हाला पैसे देऊन लोक राज्य स्तरावर जायला तयार आहेत.
गोव्यात जाऊन पण खेळलं तरी त्याच्यावर ऑब्जेक्शन नव्हतं तेव्हा.
आयोजकांची स्पर्धा
गोव्यातून ते वरती आले. बापू गावणकर होते, हे सगळे जाणते प्लेयर्स जे आहेत त्यांनी पुढे काढलेले आहेत.
जे आपले एक एकोणीसशे ऐंशी ते दोन हजारपर्यंत जे खेळ खेळाडू आहेत, जाणते खेळाडू म्हणजे भरपूर खेळलेले, त्या खेळाडूंना सगळ्या खेळाडूंना आम्ही आमंत्रण दिलं आहे
ते दोन हजार.
जिल्ह्यात
जिल्ह्यात, संपूर्ण जिल्ह्यातलं. आणि हा कार्यक्रम आम्ही पंचम खेमराज महाविद्यालयाच्या हॉलमध्ये त्या ठिकाणी संध्या सकाळी अकरा वाजता सुरू होणार,
किती वाजता?
नाही, दहा वाजता.
दहा
हा साधारण दहा वाजता सुरू होणार.
दहा ते पाच.
तिथं त्या खेळाडूंची चहा पाण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, त्यांना शाल श्रीफळ देऊन वगैरे स्मृतिचिन्ह देऊन काही खेळाडूंचे आम्ही ते सत्कार पण करणार आहोत.
जेवण,
उदाहरणार्थ तुम्हाला माहीत नसेल की महिला खेळाडूंना पण आम्ही त्या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे.
महिला महिला
या ठिकाणी जे जुनते जुने म्हणजे या हुतुतू खेळलेले खेळाडू सावंतवाडी आज आहेत. उदाहरणार्थ रमेश पै आहेत,
रमेश पै,
नरेंद्र मोदी,
त्यांच्यावर नजीर शाह सायकल
नजीर शाह आहे,
नरेंद्र मोदी,
ते पण नर नरेंद्र मुळीक आहेत, दाभोलकर म्हणून पण ते वारले आता,
नरेंद्र मुळी,
अबुल.
अबुल एक आहे, त्या सर पीटर सर आहेत.
पीटर सर आहे,
अशा अनेक लोकांना आम्ही निमंत्रण त्यावेळी दिलेलं आहे.
शबनम राजगुरू आहे.
त्या दिवशी त्यांचा म्हणजे आमच्या सर या खेळाडूंना त्यांच्यानी मार्गदर्शन केलेलं आहे.